डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
संविधानाचा जय भीम.
विजय असो. जय भीम.
महाड तालुक्यातील सर्व बौद्ध समाजाच्या सर्व धार्मिक, सामाजिक आणि राजकीय संघटनांची या ठिकाणी एक बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीमध्ये परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या तिथे असलेल्या राज्यघटनेच्या प्रतिकृतीची विटंबना, या त्यानंतर उसळलेल्या आंदोलनात सोमनाथ सूर्यवंशी या आंबेडकरी चळवळीतील तरुणाचा पोलीस कोठडीमध्ये झालेला मृ मारहाणीमुळे झालेला मृत्यू आणि नुकताच संसदेमध्ये अधिवेशनामध्ये भारताचे गृहमंत्री अमित शहा यांनी बाबासाहेबांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केल्याबद्दल या आंबेडकरी जनतेच्या मनात अतिशय संतापाची लाट आहे. याचा निषेध म्हणून येत्या चोवीस डिसेंबरला सकाळी अकरा वाजता चवदार तळे येथून बाजारपेठ मार्गे प्रांत कार्यालयावर मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी प्रांतांना निवेदन देऊन त्याची ते निवेदन सन्माननीय मुख्यमंत्री व सन्माननीय प्रधानमंत्री यांच्याकडे पोहोचण्यासाठी विनंती करण्यात येणार आहे. जय भीम.
डॉक्टर.